नमस्कार, मी श्री Vasant Dnyandev More माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. 20 मार्च 1927 रोजी महाड चवदार तळे सत्याग्रह झाला. रायगड जिल्ह्यातील महाडच्या चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे व अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करता यावा, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथे एक सामाजिक सत्याग्रह केला. या चवदार तळे सत्याग्रहाविषयी सविस्तरपणे माहिती आपण जाणून घेऊया. सामाजिक क्रांतीचा एल्गार. चवदार तळे सत्याग्रह. महाड सत्याग्रह हा 20 मार्च 1927 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगड जिल्ह्यातील महाड येथील सार्वजनिक चवदार तळ्याचे पाणी तथाकथित अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह होता. यामुळेच 20 मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून भारतात साजरा केला जातो. ही डॉक्टर आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लोकांनी मोठ्या संख्येने एकत्र केलेली पहिली सामायिक कृती होती. या सत्याग्रहास महाडचा सत्याग्रह, चवदार तळ्याचा सत्याग्रह, महाडचा मुक्तीसंग्राम किंवा महाडची सामाजिक क्रांती म्हणूनही ओळखली जाते. भारतीय जातीव्यवस्थेमुळे अस्पृश्यांना तथाकथित उच्च जातीय हिंदूपासून वेगळे ठेवण्यात आलेले होते. अस्पृश्यांना पाण्याच्या मुख्य स्रोतामधून पाणी घेण्यास तसेच मुख्य रस्त्यावरून चालण्यास परवानगी नव्हती. ऑगस्ट 1923मध्ये मुंबई कायदे मंडळाने एक निर्णय पारित केला. त्यानुसार सरकारी खर्चाने बांधलेल्या आणि सुस्थितीत ठेवलेल्या सर्व मालमत्तेवर सर्वांना म्हणजेच अस्पृश्यांनाही वहिवाटीचा हक्क असेल. महाडच्या नगरपालिकेने ही जानेवारी 1924 साली या कायद्याची अंमलबजावणी करणारा निर्णय पारित केला, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी झालीच नव्हती.
कोकणातील महाड हे शहर सत्याग्रहासाठी निवडले गेले, कारण उच्च जातीय हिंदूंनी हे धोरण प्रत्यक्षात आणण्यासाठी तयारी दाखवली नव्हती. त्यामध्ये अनंत विनायक चित्रे, गंगाधर निळकंठ सहस्रबुद्धे तसेच सुरेंद्रनाथ टिपणीस हे महाड नगरपालिकेचे प्रमुख त्यात सहभागी होते. यांच्यासह अन्य सामाजिक कार्यकर्ते व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सहयोगी महाड सत्याग्रह दरम्यान डॉक्टर आंबेडकरांना मदत करण्याचे काम ते करीत होते. 1927 साली सुरेंद्रनाथ टिपणीसांनी नगरपालिकेचे प्रमुख म्हणून सर्व सरकारी संपत्ती सार्वजनिक ठिकाणी अस्पृश्यासाठी खुली केली आणि त्यानिमित्ताने आंबेडकरांना सभा घेण्यासाठी आमंत्रण दिले. सभेनंतर सर्वजण चवदार तळ्याकडे गेले. डॉक्टर आंबेडकरांनी सर्वात प्रथम त्या तळ्यामधून पाणी पिले आणि त्यानंतर जमलेल्या सर्व लोकांनीही त्या तळ्याचे पाणी पिले. त्यावेळी स्त्री पुरुष मिळून सुमारे 5000 जण ह्या सभेसाठी आणि नंतर चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी आलेले होते. त्यातील पुरुष हे आपल्या हातात काठी घेऊन आले होते. हातात काठी घेतलेला पुरुष म्हणजेच महार जातीच्या पुरुषाचे चिन्ह होते. सत्याग्रहीवर सनातन्याचे अत्याचार. जरी महाड नगरपालिकेने सरकारी अखत्यारीतील सर्व पाणवठे अस्पृश्यांना खुले केले असले तरीही त्या पाणवठ्यावर तसा कसलाही उल्लेख केलेला गेलेला नव्हता. त्यामुळे एवढ्या मोठ्या संख्येने अस्पृश्य जमा होऊनही त्यांनी आसपासच्या कोणत्याही पाणवठ्यावरून पिण्यासाठी पाणी घेण्याची हिंमत केली नाही. म्हणूनच ह्या सभेसाठी म्हणून आलेल्या लोकांच्या पाण्याच्या सोयीसाठी 40 रुपये किमतीचे पाणी उच्च जातीय हिंदूकडून विकत घेण्यात आले होते. कारण सभेच्या ठिकाणी अस्पृश्यांना आसपासच्या पाणवठ्यावरून पाणी घेण्यास मनाई होती. चवदार तळ्याचे पाणी पिऊन आंबेडकर ते सभेपुरते राहत असलेल्या सरकारी बंगल्यावर परतले आणि इतर सर्व लोक सभेच्या मंडपात परत गेले.
चवदार तळ्यावरून सर्वजण निघाल्यानंतर सुमारे 2 तासाच्या आतच महाड गावात एक अफवा उठली की तळ्यातील पाणी बाटवल्यानंतर आता जमलेला जमाव वीरेश्वराच्या मंदिरात जाऊन मंदिरही बाटवणार आहे. धर्म धोक्यात आल्याचे अन्य जातीय हिंदूंनी महाड गावभर पसरवले. त्यातून अन्य जातीय हिंदूंचा एक घोळका हत्यारे, लाठ्या काठ्या घेऊन सभेच्या ठिकाणी आला आणि त्यांनी सभेनंतर गावाकडे जाण्यापूर्वी जेवण करत असणाऱ्या अस्पृश्यांना मारहाण केली. हा अन्य जातीयांचा घोळका नंतर महाड शहरभर फिरत फिरून सर्व अस्पृश्यांना धमकावत होता. शिवाय आसपासच्या सर्व गावामध्ये देखील ह्या सभेला आलेल्या सर्व अस्पृश्यांना धडा शिकवण्याबद्दल संदेश पोहोचवला गेला. त्यामुळे अनेक अस्पृश्यांना स्वतःच्या गावी पोचल्यानंतरही हिंसेला सामोरे जावे लागले. ह्या सत्याग्रहाला गांधींनी पाठिंबा दिला आणि स्पृश्यांनी अस्पृश्यावर अशा प्रकारे हिंसा करून चूक केली आहे असे मत त्यांच्या यंग इंडियामध्ये प्रकाशित केले. वीरेश्वराच्या मंदिराच्या गुरवाने अस्पृश्यांनी वीरेश्वराच्या मंदिरात प्रवेश करण्याचा कट रचला आहे अशी अफवा उठवल्यामुळे गावातील सनातनी हिंदूंनी सत्याग्रहासाठी आलेल्या लोकांवर हिंसा केली. परंतु अहिंसा हे तत्त्व मानणाऱ्या आंबेडकरांनी अस्पृश्य सत्याग्रहींना सनातनी हिंदूंविरुद्ध हिंसा करू नका असा आदेश दिला होता व त्यामुळे एवढी हिंसा होऊनही आणि प्रत्यक्षात स्थानिक लोकांपेक्षा जास्त संख्येने असूनही काठीधारी अस्पृश्यांनी संयम ठेवला व त्याबद्दल गांधींनी सर्व सत्याग्रहींचे कौतुकही केले होते. नंतर 19 मार्च 1940 रोजी डॉक्टर आंबेडकर यांनी महाडमध्ये 14वा महाड सत्याग्रह दिन आयोजित केला. महाड शहरात डॉक्टर आंबेडकर यांचा मोर्चा व सभा झाली. या दिवशी महाड नगरपालिका प्रेसिडेंट ॲडव्होकेट विष्णू नरहरी खोडके यांनी एक समारंभ आयोजित करून आंबेडकर यांना मानपत्र देऊन गौरवले. डॉक्टर आंबेडकर यांनी तेव्हा उत्तरादाखल एक भाषणही केले. खोडके यांनी दिलेले हे मानपत्र व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भाषण महाराष्ट्र सरकारकडून प्रकाशित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लेखन आणि भाषणे, खंड 18, भाग 2 यामध्ये उल्लेख केले गेले आहे. खोडके यांनी 1931पासून डॉक्टर आंबेडकर यांच्या चळवळींना पाठिंबा दिला होता. 1957मध्ये प्रकृती अस्वास्थ्यामुळे वकिली करणे बंद केले. पुढे 4 मार्च 1959 रोजी त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या सन्मानार्थ चवदार तळ्याजवळील एका रस्त्याला ॲडव्होकेट VN Khodke मार्ग असे नाव देण्यात आले. दलित महिलांचा सहभाग आणि डॉक्टर आंबेडकरांचे आव्हान. या सत्याग्रहासाठी स्त्रियांचा सहभाग लक्षणीय असल्याने आंबेडकरांनी स्त्रियांना खास आव्हान केले आणि यापुढे आपली जात दाखवणारी कोणतीही लक्षणे आपल्या शरीरावर न बाळगण्याविषयी व पुरुषांनाही हातात कायम काठी ठेवण्यासारखी चिन्हे बाळगण्याची आता गरज नाही, असे उपस्थित स्त्री पुरुषांना आव्हान केले. तत्कालीन स्त्रिया तेव्हा गुडघ्यापर्यंतच तोकडे लुगडे नेसत असत. डॉक्टर आंबेडकरांनी स्त्रियांना इतर उच्च जातीय स्त्रियांसारखे पूर्ण टाच घोळ लुगडे नेसण्याचे सुचवले. त्यांची अंमलबजावणी लागलीच पुढच्या काही दिवसात घडताना दिसू लागली. महाड चवदार तळे सत्याग्रह. 20 मार्च 1927 साली महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह करण्यात आला. हा सत्याग्रह करून बाबासाहेबांनी समाजात बंधुता, समता वाढीस लागावी यासाठी प्रयत्न केले. आजही महाडचा हा ऐतिहासिक चवदार तळ्याचा सत्याग्रह सर्वांनाच लक्षात आहे. 5000 बांधवांना आपल्या सोबत घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडचं चवदार तळं गाठलं आणि त्या तलावाचं पाणी पिऊन हिंदू धर्मातला जातीभेद नष्ट करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण पाऊल उचललं. महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह 20 मार्च 1927 साली झाला. आज 20 मार्च 2025, आज त्या घटनेला जवळपास 97 वर्षे पूर्ण झाली. चवदार तळ्याचा सत्याग्रह होत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लोकांना उद्देशून म्हटलं होतं, चवदार तळ्याचे पाणी प्यायल्याने तुम्ही आम्ही अमर होऊ अशातला भाग नाही. आज पावेतो चवदार तळ्याचे पाणी प्यायलो नव्हतो तरी तुम्ही आम्ही काही मेलो नव्हतो. चवदार तळ्यावर जावयाचे ते केवळ तळ्याचे पाणी पिण्याकरता नाही, तर इतरांप्रमाणे आम्हीही माणसे आहोत हे सिद्ध करण्याकरता त्या चवदार तळ्यावर आपल्याला जावयाचे आहे. हा महाड सत्याग्रह हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून तो मानवी मूलभूत हक्कासाठी आहे, असे बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 जून 1927 रोजी म्हटले होते. 20 मार्च 1927, महाड चवदार तळे सत्याग्रह. रायगड जिल्ह्यातील महाडच्या चवदार तळ्याचे पाणी सर्वांसाठी खुले व्हावे व अस्पृश्यांनाही या पाण्याचा वापर करता यावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी येथे सत्याग्रह केला. या महामानवाला चवदार तळे सत्याग्रह दिनानिमित्त विनम्र अभिवादन. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.